माणसासाठी संघर्ष करणारा, सामान्य माणसाला स्वाभिमानाने उभा करणारा जयकुमार गोरे प्रस्थापितांना बापू नाही चालत. आमदार होऊ नये म्हणून प्रचंड प्रयत्न केले, 20 वर्षापासून प्रयत्न करतायत. मंत्री होऊ नये म्हणून केले, मंत्री झाल्यावर पण अशी कळ उठली. आता सगळ्या गोष्टी करून बघितल्या, पण बापू जयकुमार गोरे कधी थांबला नाही आणि कधी थांबणार नाही, कारण माझ्यासोबत सामान्य माणसाचे मायमाऊलींचे आशीर्वाद आहेत. तर यांच्यात दम नाही म्हणून कधी ते मायमाऊलीला पुढे उभं करून भानगडी करतात. मला त्यांचं सांगणं आहे, जर खरंच मर्दाची अवलाद असाल तर एकदा मैदानात येऊन लढा. जयकुमार गोरे काय ते एवढ्या वर्ष दाखवले, यांच्यात दम नाही बापू, दम नाही, ते दम नाही मैदानात येऊन लढायचा. नाही पराभव करू शकले माझे, नाही पराभव करू शकले. सगळी ताकद लावली, सगळ्या बाजूला, पक्षातलं पक्षाच्या बाहेरनं सगळी ताकद लावली, नाही पराभव करू शकले. तेव्हा षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केला, पण तेही षडयंत्र, अशी किती षडयंत्र टाकली, किती चक्रव्यूह बापू टाकले, तरी हा आधुनिक अभिमन्यू आहे. devendra fadnavis साहेबांचा पट्टा लक्षात असू द्या. सगळी चक्रव्यूह तोडणार, सगळी चक्रव्यूह तोडणार, छाताडा उभा राहणार. किती किती भानगडी करा, पण हे करत असताना ज्या कामासाठी इथं आलोय ते काम कधी विसरणार नाही. जोपर्यंत जनतेची सेवा करत राहतो तेव्हा जनतेच्या सेवा सोबत राहतील, एवढंच आजच्या या नुसतं भाषण करून पाणी येत नाही, बरोबर आहे का? नुसतं कुठल्या कशाजवळ जायचं असतं बापुणी, काय गद गद काय म्हणलं हा? मी एवढं सांगतो, बिन पाण्याच्या विहिरीत उडी मारायची नाही. ज्या विहिरीत मुबलक पाणी आहे देवेंद्र भाऊच्या, तिकडंच आपला विचार करायचा. मुबलक पाणी असणार, पाणी असून बी द्यायला नको, दानत लागते ना, ती बी त्या माणसाकडे आहे. त्यामुळं आपल्याला माझी विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तालुक्यासाठी आपल्याला कोण काय देणार आहे याचाही आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत असता. मी एवढं बापू तुम्हाला दोघांनाही सांगेन, तिघांना सगळ्या स्टेजवर बसलेला आहे. या तालुक्यातल्या प्रश्नासाठी माझ्याकडं कुणी आला, कुणी जरी आला तरी सुद्धा जयकुमार गोरे कुठेही कधीही कमी पडणार. पण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सत्काराला उत्तर देत असताना हे फक्त सांगोल्यातच दादा घडू शकतो. आमच्या इथं एकमेकाला जेलमध्ये घालायची स्पर्धा लागली आहे आणि राजकारण हा सूडबुद्धीचा खेळ झालाय. एकमेकावर बापू सूड उगवण्याची पद्धत राजकारणामध्ये आता चालू झाली. पण सांगोला त्याला अपवाद आहे. या तालुक्याला विचार आहे आणि राजकारण कुठंपर्यंत करायचं असतं हे माहिती आहे. आणि आदरणीय गणपतराव देशमुख साहेब असतील किंवा शहाजी बापू असतील आणि बाकीचे नेते मंडळी असतील, या सगळ्यांनीच या तालुक्याला एक आदर्श घालून दिलाय, या तालुक्याला वळण लावलंय. निवडणुकीच्या निकालामध्ये एकमेकाला निकाल लागल्यानंतर गळाभेट घेणारे उमेदवार हे सांगोल्यातच असू शकतात, दुसरा कुठं असू शकत नाही. मग ही संस्कृती जपणारा हा तालुका आणि या तालुक्यातले सगळेच नेतृत्व आज या ठिकाणी स्टेजवर आज उपस्थित आहेत. आदरणीय रणजितदादा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.